स्वागतं शुभ स्वागतम् अथ स्वागतं शुभ स्वागतम् आनन्दमङ्गलमङ्गलम् आनन्दमङ्गलमङ्गलम् नितप्रियं भारतं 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 नितप्रियं भारतं भारतं। स्वागतं शुभ स्वागतम् अथ स्वागतं शुभ स्वागतम्। नित्य निरन्तरता नवता मानवता समता ममता नित्य निरन्तरता नवता मानवता समता ममता सारथि सात मनोरथ का जो अनिवार्य नहीं थमता सारथि सात मनोरथ का जो अनिवार्य नहीं थमता। संकल्प अविजित अभिमतं संकल्प अविजित अभिमतम् आनन्दमङ्गलमङ्गलम् आनन्दमङ्गलमङ्गलम् नितप्रियं भारतं भारतं नितप्रियं भारतं भारतं। स्वागतं शुभ स्वागतम् अथ स्वागतं शुभ स्वागतम्। कुसुमित नई कामनाएं सुरभित नई साधनाएं कुसुमित नई कामनाएं सुरभित नई साधनाएं मैत्रीमति क्रीडांगण में प्रमुदित बंधु भावनाएं मैत्रीमति क्रीडांगण प्रमुदित बन्धु भावनाए. शाश्वत सुविकसित इति शुभं, शाश्वत सुविकसित इति शुभम्. आनन्द मङ्गल मङ्गलम्, आनन्द मङ्गल मङ्गलम्. नितप्रियं भारतं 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 भारतं. नितप्रियं भारतं भारतं भारतं. स्वागतं शुभ स्वागतम्, अथ स्वागतं शुभ स्वागतम्. आनन्द मङ्गल मङ्गलम्, नितप्रियं भारतं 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 भारतं. नितप्रियं भारतं भारतं. स्वागतं शुभ स्वागतं, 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 अथ स्वागतं शुभ स्वागतं, शुभ स्वागतम्.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. हीच अमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे हीच अमुची प्रार्थना.
भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच मुची प्रार्थना. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊले चालू पुढे जे थांबले ते संपले.
घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे
हीच अमुची प्रार्थना.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. हीच अमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
उन्हाळा जवळ येतोय आणि त्यानिमित्तानं आपल्याला छान थंडगार आणि स्वच्छ पाणी मिळणं गरजेचं आहे. ती सुद्धा एक गरज या ठिकाणी भागली गेली, हे सुद्धा मला वाटतं अतिशय आनंदाची गोष्ट आहे. दुसरं म्हणजे गावकऱ्यांनी वर्गणी काढून जी काही त्या बाजूला जी इमारत आहे आपली, त्या इमारतीचं नूतनीकरण केलं, त्याची उंची वाढवली, वरचे पत्रे बदलले आणि म्हणून एक सुसज्ज अशी वर्ग खोल्यांची इमारत इथं आता तयार झालेली आहे. या माध्यमातून आता या उन्हाळ्यामध्ये कमीत कमी त्रास हा होणार आहे. त्यामुळं मी सर्वच ग्रामस्थांचे मनापासून अभिनंदन करतो. सरपंच, त्यांचे सर्व संचालक मंडळ, त्याचप्रमाणे सोसायटीचे चेअरमन, त्यांचे सर्व सभासद, ग्रामस्थ सभासद आणि मराठा विद्याप्रसार संस्थेचे सभासद, या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. खऱ्या अर्थाने या तालुक्यामध्ये शिक्षणाची जी काही गरज आहे ती बघावं लागेल. त्याच्यामध्ये आपल्याला CSR फंडामधूनही आणखी काही मदत मिळते का? आपला जो काही MIDC area आहे, माळेगाव असेल किंवा इकडं मुसळगाव असेल, या दोन्ही एरियामध्ये आपण प्रयत्न जर केले तर या शाळेला आपल्याला एक बस सुद्धा नक्की मिळेल. त्याकरता मी स्वतः प्रयत्न करेन, मी पण तुमच्याबरोबर येईल. कारण अनेक कंपन्या, या कंपन्यांना त्यांचे जे काही CSR fund आहे तो कुठेतरी वापरावाच लागतो आणि मग तो आपल्या तालुक्यातल्या सर्व कामगारांच्या मुलांना किंवा या तालुक्यातल्या विद्यार्थ्यांना जर त्याचा फायदा झाला तर ती मदत आपल्याला होऊ शकते. त्याचबरोबर आपण इथं आता बसलेलो याच्या पाठीमागच्या बाजूला आणखीन एक 6 वर्ग खोल्या बांधाव्या अशी पण एक मागणी आहे. त्या मागणीचा सुद्धा लवकरात लवकर आम्ही विचार करून तो सुद्धा प्रश्न आपण नक्की सोडवण्याचा प्रयत्न करू. कारण तुमच्या सगळ्यांची जी काही शिक्षणाबद्दलची जी तळमळ आहे ती मला वाटतं फार महत्त्वाची आहे. सर्व पुढच्या पिढीला चांगलं शिक्षण मिळणं गरजेचं आहे आणि त्याकरता आपण जो काही समाजसेवेचं जे व्रत घेतलेलं आहे त्याचाच एक भाग म्हणून आपण या सगळ्या सुधारणा करतो आहोत. या निमित्तानं मी सर्व मान्यवरांचं मनापासून आभार व्यक्त करतो. मग जो काही लोकसभेच्या बाबत विचार व्यक्त झाला त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. जर समजा संधी मिळाली तर संस्थेच्या हिताकरता आपण ही उमेदवारी नक्की करू आणि त्या माध्यमातून सरकार दरबारी आपले असलेले प्रश्न हे सोडवण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर संदीप भाऊ गोळवे सुद्धा शिक्षक मतदारसंघामध्ये आपले शिक्षक मंडळी इथे बसलेले आहेत.
नाही मध्ये नाही आहे, परंतु त्यांनी त्या टायमाला हा जो मंच त्याचा पैसे दिलेले आहेत आणि आज मला आनंद वाटतो, दोघं भाऊ बहिणी इथं उपस्थित असते, मला आनंद वाटतो. का कमळबाईसुद्धा एक अतिशय सुसंस्कृत चांगल्या अशा कोणतंही काम असं काम असो सिन्नरला नेहमी येणं जाणं राहायचं आणि अतिशय चांगल्या पद्धतीने शाळेबद्दल सुद्धा त्यांचं प्रेम चांगलं होतं आणि त्याच्या मुला मुलींनी हे सर्व बाकीच्या गोष्टी बघितल्या आहेत. आज आनंद वाटतोय. आज वाटतं आम्हाला आमचे मित्र लोकनेते शांताराम पाटील सुद्धा आज नाही आहेत, परंतु त्यांच्या मुलांनी आणि त्यांच्या कुटुंबाने आज इथं जे ॲरो फिल्टर दिलेलं आहे आणि इथल्या आपल्या मुलांची, आदिवासी मुलांची, या मुलांची सगळी सोय केली, शुद्ध पाणी मिळावं म्हणून त्यांनी आज जे काही गोष्टी केलेल्या आहेत, जो काही खर्च केलेला आहे, मी त्यांचं खास करून अभिनंदन करतो. का पांढुर्ली गावाचे हे काही मंडळ जे आहे चांगल्या पद्धतीने काम चालू आहे. आज सिन्नरमध्ये जवळजवळ 7-8 कोटीचं काम चालू आहे आणि हे जे काम करताना आता ही शाळा योगायोग आहे का त्या टायमाला ही जी शाळा त्या टायमाला दिली होती, गावात वर्ग भरायचे, यांचेच वडील बाबुराव ठाकरे त्या टायमाला सरचिटणीस होते, त्यांनी ह्या शाळेकरता योगदान दिलं त्यांचं आहे. त्यांनी त्या टायमाला ह्या शाळेकरता योगदान म्हणजे शाळेला मंजुरी त्या टायमाला त्यांनी त्यांच्यामुळे मिळालेली आहे. आणि आज ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये शाळेच्या काही खोल्यांचं उद्घाटन वगैरे त्यांच्या हस्ते होतंय. हे अतिशय आता तालुक्याचा विचार जर करता आपल्या तालुक्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी शाळा आहे, आपल्या शाळा कुठेही मारुती मंदिरात भरत नाही, भरायच्या पाहिल्या, पण एवढ्या 25-30 वर्षामध्ये प्रत्येक ठिकाणी इमारती झालेल्या आहेत आणि प्रत्येक ठिकाणी इमारती चालून या सगळ्या ठिकाणी शाळा आपण बांधतोय. सिन्नर सारख्या ठिकाणी लॉ कॉलेज त्यांच्या प्रयत्नामुळे होते. पुन्हा विद्यापीठ, महाराष्ट्र शासन या सगळ्यामुळं त्यांनी जे काही प्रयत्न केले त्याच्यामुळं लॉ कॉलेज म्हणजे आपल्या विद्यार्थ्याकरता अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे की सिन्नर कॉलेजला लॉ कॉलेज होते. सिन्नरला BBAचे MBAचे जे कोर्सेस चालू होते का ते कोर्सेस झाल्यानंतर ताबडतोब मुलांना नोकरी मिळते, ती सुद्धा सुरू होत आहे या वर्षापासून सिन्नर कॉलेजला. सिन्नर कॉलेजजवळच ITIचं मोठं केंद्र सुरू होतं आहे, तिथं एक दोन ट्रेड आणखी सुरू होत आहे आणि त्या ट्रेडच्या माध्यमातून नोकऱ्या मुलांना सुटल्या सुटल्या नोकऱ्या मिळत आहेत. ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आम्हाला लोक आमच्याकडे येतात, आम्हाला त्या मुलांना नोकरी लावून ते आमच्या मुलाचं लग्न होत नाही, एक वर्षाने वाटलं काढून टाका, आणि अशी.
अभिनव बाल विकास समिती अध्यक्ष नितीन पांगारकर व त्यांचे सर्व सदस्य, त्याचप्रमाणे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष पोपटराव वाजे व त्यांचे सर्व समिती सदस्य या सर्वांच्या वतीने, तसेच विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक पटांगळे सर यांच्या वतीने व सर्व विद्यालय परिवार व विद्यार्थी या सर्वांच्या वतीने आपले पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करतो, सहर्ष स्वागत करतो. तसेच
दिलेले ॲरो त्याचं उद्घाटन आहे. त्यानंतर आदरणीय आपल्या संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीनजी ठाकरे साहेब यांच्या मार्गदर्शनानं आणि आपल्या संस्थेचे सिन्नर तालुका संचालक आदरणीय कृष्णाजी भगत साहेब यांच्या प्रयत्नातून आणि आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय माध्यमिक शिक्षणाधिकारी आदरणीय डॉक्टर भास्करराव ढोकणे सर, ढोके साहेब यांच्या प्रेरणेनं या ठिकाणी या प्रांगणामध्ये हे जे काही उभं राहिलेलं आहे या सुंदर सोहळ्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्या या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय सरचिटणीस ठाकरे साहेब, त्याचबरोबर.
अभिनव बाल विकास समिती अध्यक्ष नितीन पांगारकर व त्यांचे सर्व सदस्य, त्याचप्रमाणे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष पोपटराव वाजे व त्यांचे सर्व समिती सदस्य या सर्वांच्या वतीने, तसेच विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक पटांगळे सर यांच्या वतीने व सर्व विद्यालय परिवार व विद्यार्थी या सर्वांच्या वतीने आपले पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करतो, सहर्ष स्वागत करतो. तसेच
दिलेले ॲरो त्याचं उद्घाटन आहे. त्यानंतर आदरणीय आपल्या संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीनजी ठाकरे साहेब यांच्या मार्गदर्शनानं आणि आपल्या संस्थेचे सिन्नर तालुका संचालक आदरणीय कृष्णाजी भगत साहेब यांच्या प्रयत्नातून आणि आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय माध्यमिक शिक्षणाधिकारी आदरणीय डॉक्टर भास्करराव ढोकणे सर, ढोके साहेब यांच्या प्रेरणेनं या ठिकाणी या प्रांगणामध्ये हे जे काही उभं राहिलेलं आहे, या सुंदर सोहळ्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्या या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय सरचिटणीस ठाकरे साहेब, त्याचबरोबर.
सुरेश. मान्यवरांच्या हस्ते रंगमंचाचं उद्घाटन होत आहे. मी सूरज वाजे.
नंदकिशोर वाजे व सर्व पालकवर्ग यांना विनंती करतो की त्यांनी आहे.
थांबायचं एक मिनिट बरं का सर्वांनी.
इकडे उभं राहायचं पटकन. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय संचालक श्री कृष्णाजी भगत यांचा सत्कार शालेय समिती अध्यक्ष माननीय संचालक तसेच पुढील सत्कार माननीय संचालक आदरणीय ॲडव्होकेट संदीप भाऊ गुळवे यांचा सत्कार उच्च माध्यमिक समिती अध्यक्ष भाऊसाहेब वाजे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर घेण्याचं काम आणि स्वतः इथे उपस्थित राहून ते काम ज्या व्यक्तीने करून घेतलं ती व्यक्ती म्हणजे सूरज वाजे. तर या सूरज वाजे यांचा सत्कार, त्यांचाही सत्कार.
भगवस्त्र देऊन आणि पुष्पगुच्छाचा सत्कार होत आहे. त्यांनी खूप छोट्या मोठ्या गोष्टींचा विचार करून सतत फॉलोअप घेऊन या गोष्टी पूर्ण केल्या, त्याबद्दल विद्यालय परिवारातर्फे साहेब कृपया प्लीज या.
आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
त्यांचा नामोल्लेख करणं न्यायालय असेल, त्यांची सुद्धा या ठिकाणी देणगी व्यक्त करतो. त्यांच्या हस्ते हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आमचे सर्व मित्र, सिन्नर तालुका महापंचायत प्रसारक समाजाचे संचालक कृष्णाजी भगत, त्याचप्रमाणे इगतपुरी तालुक्याचे संचालक.
स्मरु पुराण बायबल गीता, स्मरु पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता. ध्यास आमचा गुणवत्ता,
विद्यार्थ्यांची महत्वाची अडचण अशी आहे की इथं कुठल्याही बसची व्यवस्था या शाळेकरता झालेली नाही.
ध्यास आमचा गुणवत्ता.
शाळेच्या व्यवस्थापन.
मी सर्व सिन्नरकरांना पहिल्यांदा माझ्या गावच्या वतीने मी आभार मानतो आणि आलेल्या सर्व पाहुणे मंडळींचे सुद्धा समोर बसलेल्या त्यांचे पण आभार मानतो. मला सांगितल्याप्रमाणे संस्थेचे सरचिटणीस नितीनजी ठाकरे साहेब यांच्याकडे आम्ही त्या ठिकाणी रोज
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण, घेऊ सोबत तंत्रज्ञान,
सांगितला विषय. या सगळ्यामुळे मला वेळ मिळतो या ठिकाणी प्रोग्राम होता.
घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
साहेब मला असं सांगायचंय का आमचा जो सगळ्यात जास्त प्रवास उद्घाटन करतो आतापर्यंत शाळेत आणि सगळ्यात महत्वाचं सांगायचं तर
गुणवत्ता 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 गुणवत्ता
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
काका वाजे आहेत अनेक सकाळी शाळेचे पटवारी वाजे माझ्या बरोबर जिल्हा परिषद सदस्य होत्या, त्यांच्या स्मरणार्थ हा सभामंडप तयार झाला. या सर्व कामाच्या उद्घाटनासाठी
प्रगत शैक्षणिक राष्ट्र, सरळ झेपणार महाराष्ट्र.
पाहिलं जसं हायवेचं गाव आहे आणि
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, सरल झेपणार हे राष्ट्र, राष्ट्र बांधणी उत्कर्षा, परशु पावन बुद्धिमत्ता.
विविध भागातून विद्यार्थी येतात. त्यातून विद्यार्थी असतात ग्रामीण भागातून मुलं
गुणवत्ता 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 गुणवत्ता
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रत्येक मूल शिकणार, तसे ते शाळेत टिकणार.
आम्ही देतो उत्कृष्टता, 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 उत्कृष्टता. लावू पणास सारी सत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.